नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Charutatasagar प्रतिष्ठान कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली, महाराष्ट्र यांनी राज्यस्तरीय Charutatasagar उत्कृष्ट कथा Spardha दोन हजार पंचवीस आयोजित केलेली आहे. काय आहेत स्पर्धेचे नियम? तर एक, कथा नवीन आणि स्वलिखित असावी. कथा शुद्ध लेखनासह टाईप करूनच पाठवायची आहे, हस्तलिखित पाठवायची नाही. कथा पाठवताना शुद्ध लेखनाचा विशेष आपल्याला शुद्ध लेखनाकडे विशेष करून लक्ष द्यायचं आहे. कथा आपली आपण जी कथा पाठवू ती अप्रकाशित असावी, प्रसिद्ध झालेली कथा पाठवू नये. कथेची शब्द मर्यादा आहे दोन हजार शब्द. कथा वर्ड फाईल मध्ये टाईप करून आपल्याला पाठवायची आहे. म्हणजे त्यांनी एक मेल I D दिलाय, त्या मेल I D वर सॉफ्ट कॉपी पाठवायची आहे वर्ड फाईल. त्याचसोबत त्यांनी पत्ता दिला आहे, त्याच्यावर आपल्याला त्याच कथेची हार्ड कॉपी पण पाठवायची आहे. हार्ड कॉपी म्हणजे प्रिंट घेऊन देखील पाठवायचं आहे. हे ईमेल I D आणि कथा हार्ड कॉपी पाठवण्याचा पत्ता दोन्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. कथेची टाईप केलेली हार्ड कॉपी आपल्याला दिलेल्या पत्त्यावर पाठवायची आहे. कथेसोबत काय पाठवायचं आहे? स्वतःचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि फोटो या चार गोष्टी आपल्या त्यासोबत असायला हव्या. ना आपलं नाव, कारण की कथा स्वलिखितच पाठवायची आहे, तर आपलं नाव राहील, आपला पत्ता, मोबाईल नंबर आणि आपला फोटो. स्पर्धेत प्रथम आलेल्या कथेला राज्यस्तरीय Charutatasagar उत्कृष्ट कथा पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल. राज्यस्तरीय Charutatasagar उत्कृष्ट कथा पुरस्काराने ती सन्मानित करतील प्रथम क्रमांकाला. परीक्षक पाच कथा निवडतील आणि त्या पहिल्या पाच कथांना साहित्य सागर या दिवाळी अंकात प्रसिद्ध करण्यात येईल. Charutatasagar कथा पुरस्कार साहित्य संमेलन प्रसंगी देण्यात येईल. तर हे स्पर्धेचे नियम आहेत कथा स्पर्धेचे. दोन हजार शब्द मर्यादा आहे. कथा आपल्याला टाईप करून पाठवायची आहे, ईमेलनी पण पाठवायची आणि हार्ड कॉपी म्हणजे प्रिंट घेऊन देखील पाठवायची आहे. ईमेल I D आणि पत्ता दोन्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. कथा अप्रकाशित हवी आहे, नवीन हवी आहे, स्वलिखित हवी आहे आणि पहिल्या पाच कथांना साहित्य सागर या दिवाळी अंकात प्रसिद्ध करण्यात येणार आहे.
त्याचप्रमाणे पहिल्या प्रथम क्रमांक आलेल्या कथेला राज्यस्तरीय Charutatasagar उत्कृष्ट कथा पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे आणि Charutatasagar कथा पुरस्कार साहित्य संमेलन प्रसंगी देण्यात येणार आहे. केव्हापर्यंत पाठवायचे, काय कालावधी आहे कथा पाठवण्यासाठी, तर पंधरा जून दोन हजार पंचवीस ते एकतीस जुलै दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत या कालावधीत आपल्याला आपली कथा पाठवायची आहे. कथा पाठवण्याचा पत्ता, दोन मोबाईल नंबर आणि ईमेल I D हे सगळं व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर काही चौकशी करायची असेल किंवा काही शंका असेल तर आपण मोबाईल नंबरवर कॉल करून आपलं शंका निरसन करू शकता. तर खूप खूप शुभेच्छा या कथा स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.